महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रात अत्यंत महत्त्वाचे देखभाल आणि दुरुस्तीचे काम करण्यात येणार आहे. त्यामुळे कटाई नाका ते ठाणे या दरम्यान गुरुवारी 14 एप्रिल रोजी रात्री 12 वाजल्यापासून ते शुक्रवारी 25 एप्रिल रोजी रात्री 12 वाजेपर्यंत एकूण 24 तासांचा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. परिणामी ठाणे महापालिका क्षेत्रात दिवा, मुंब्रा प्रभाग क्रमांक 26 व 31 चा काही भाग वगळून आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये, वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवी पाडा, किसननगर नंबर 2, नेहरू नगर तसेच माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालचा गाव येथील पाणी पुरवठा 24 तासांसाठी पूर्णपणे बंद राहील. तसेच पाणी पुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबाने पाणी पुरवठा होईल, याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी. या पाणी कपातीच्या कालावधीत पाणी काटकसरीने वापरून सहकार्य करावे, असे आवाहन ठाणे महापालिकातर्फे करण्यात आले आहे.